दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा अत्यंत महत्त्वाच्या असतात. दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेत जर आपल्याला बोर्डाकडून पासिंग गुण मिळत असतील तर यापेक्षा कोणती मोठी आनंदाची बातमी नसणार आहे. कारण विद्यार्थ्यांना एक एक गुण हा महत्त्वाचा असतो. एक एक गुणामुळे विद्यार्थ्यांचा मेरिट हा लागत नाही. हे पासिंग गुण कोणाला मिळणार, कशामुळे मिळणार, यासाठी तुम्हाला काय करावे लागणार, हे गुण भरपूर महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपल्याला काय करावे लागेल आणि कोणत्या विद्यार्थ्यांना कोणत्या योजनेमुळे हे पासिंग गुण मिळणार आहे याची संपूर्ण विश्लेषक माहिती आपण पाहणार आहोत. राज्यातील साक्षरतेचे प्रमाण वाढवण्यासाठी तसेच केंद्र सरकारने साक्षरतेचे दिलेले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून आता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी किमान पाच निरक्षर यांना साक्षर केल्यास त्यांना जादा गुण देण्याचा प्रस्ताव तयार करून राज्य शिक्षण संचालनालय यांच्या वतीने राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाला सादर करण्यात आलेला आहे. त्यावर आता शिक्षण मंडळाकडून शिक्कामोर्तब झाल्यावरही दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी पाच निरक्षर यांना साक्षर केल्यास त्यांना जादाचे पाच ग्रेस गुण मिळणार आहेत. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दहावी बारावी परीक्षेत कला, चित्रकला, क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांसह एन सी सी, स्काउट व गाईडमधील सहभागाबद्दल सवलतीचे गुण दिले जातात. याच धर्तीवर याच उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमात सहभागाबद्दलही सवलतीचे गुण देण्याचा विचार पुढे आल्यानंतर विधानसभा निवडणुकांपूर्वी शिक्षण संचालनालय पुणे यांच्या वतीने तसा प्रस्ताव तयार करून तो शिक्षण मंडळ यांना सादर करण्यात आला आहे. त्यावर लवकरच निर्णय होऊन साक्षरता कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना साक्षरतेच्या कामगिरीवर आधारित एक ते पाच गुण देण्यात येणार आहेत. साक्षरता मोहिमेत निरक्षरांना पहिल्या टप्प्यात लेखन, वाचन, संख्याज्ञान यासह जीवन कौशल्य विकास आणि आर्थिक कायदे विषयक साक्षरता, मूलभूत शिक्षण, व्यावसायिक कौशल्य प्राप्ती याबाबत शिक्षण देण्यात येणार आहे. शिक्षक गावात सर्वेक्षण करून निरक्षरांची संख्या निश्चित करतात आणि त्या निरक्षरांना साक्षर करण्याचे काम विद्यार्थी स्वयंसेवक करतील. या कामासाठी दहावी बारावीच्या मुलांना सवलतीचे गुण दिल्यास त्यांचे साक्षरतेचे कामात शंभर टक्के सहभाग मिळेल आणि पालकही सहभागी होतील अशी अपेक्षा शिक्षण विभागाची आहे. या विषयावर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी संमती दर्शवली होती. त्यांनी याबाबत शिक्षण विभागाला सूचना देखील दिल्या होत्या. दरम्यान राज्यात विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले आणि हा विषय काहीसा बाजूला गेला. मात्र दरम्यानच्या काळात शिक्षण संचालनालय यांनी याबाबतचा प्रस्ताव तयार करून तो राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाला सादर केलेला आहे. त्यावर निर्णय आता मंडळ घेणार असल्याचे सूत्रांच्या वतीने सांगण्यात आले.
तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपला T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.